त्या लोकांनी 6 महिन्यापूर्वी पैसे भरलेले आहेत, त्याला मागेल त्याला आपण सौर ऊर्जा देण्याची घोषणा केली. म्हणजे जे लाईनमन असतात, जे लाईन स्टाफ आहेत ते नसल्यामुळे ही प्रक्रिया अध्यक्ष महाराज, म्हणजे असे ट्रान्सफॉर्मर जर पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल असतील तर हे किती दिवसात तुम्ही रिप्लेस करणार? अध्यक्ष महाराज, मला सांगा, तुम्ही 6 महिन्यापासून जर माझे कोणाकडे पैसे असतील तर मला व्याज मिळालं पाहिजे का नाही? महत्वाची लक्षवेधी आहे, तुम्ही मला थोडा वेळ द्या अध्यक्ष महाराज. आणि या लक्षवेधीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शासनानं गोलमोल उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. ज्या योजना बंद झालेल्या आहेत, PM Kusum घटक बंद ब योजना ही बंद झालेली, त्या योजनेची संपूर्ण माहिती दिलेली. अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदय मॅडमला एवढाच प्रश्न आहे, स्पेसिफिक माझे 3च प्रश्न आहेत या निमित्तानं, की मागेल त्याला सौर ऊर्जा देण्याचं जे धोरण आपण अवलंबलेलं आहे, यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 25,942 शेतकऱ्यांनी 6 महिन्यापूर्वी पैसे भरले आणि त्यामध्ये फक्त आतापर्यंत 6,521 लोकांना सौर ऊर्जाचा पंप देण्याचं काम झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, ज्या लोकांनी 6 महिन्यापूर्वी पैसे भरलेले आहेत त्याला मागेल त्याला आपण सौर ऊर्जा देण्याची घोषणा केली, पण उरलेल्या लोकांना मंत्री महोदयानं उत्तरामध्ये दिले की 16,000 लोकांची निवड झालेली आहे आणि 9,000 लोकांची अजून स्क्रुटनी झालेली नाही अध्यक्ष महाराज. मग या लोकांची काय चूक आहे? तुमच्याकडे जर स्टाफ नसेल, कर्मचारी नसेल तर या शेतकऱ्यांची चूक आहे का? आणि तुम्ही मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देतो म्हणता आणि त्यामुळे कोटेशन बंद झालेले आहेत. 6 महिन्यापासून ज्यांचं पीक त्यामुळे नुकसान झालेलं आहे त्या पिकाचं तुम्ही भरपाई देणार का? 6 महिन्यापासून तुम्ही त्यांचा निधी पैसे बरोबर ठेवलेले आहेत, ते पैशाचं तुम्ही व्याज देणार का? आणि या लोकांना किती दिवसामध्ये तुम्ही सौर ऊर्जा देणार, हा माझा पहिला प्रश्न अध्यक्ष महाराज. दुसरा प्रश्न, माझ्या मतदारसंघामध्ये किंवा आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 854 गाव आहेत अध्यक्ष महाराज, आणि त्यामध्ये फक्त लाईन स्टाफ किती आहे आमच्याकडं? फक्त 539 गावांना लाईन स्टाफ आहे. म्हणजे जे लाईनमन असतात, जे लाईन स्टाफ आहेत ते नसल्यामुळे ही प्रक्रिया पुढे चालतच नाही अध्यक्ष महाराज. म्हणून हे लाईन स्टाफ आपण किती दिवसामध्ये भरणार? आणि परभणीमधला दुसरा प्रश्न आहे की 2010 साली जवळपास 11 युनिट अध्यक्ष महाराज अबॉलिश झालेले आहेत. म्हणजे आपण पुढे जातोय, आता लोकसंख्या वाढते आहे, मोठ्या प्रमाणावर सिंचनाचे प्रकल्प आलेले आहेत, त्यामुळे अबॉलिश झालेले 11 युनिट आपण त्यामध्ये पुनर्जीवित करणार का? किती दिवसात हे 11 युनिट आपण परत परभणीसाठी आणणार? हा माझा दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या लक्षवेधीच्या माध्यमातून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्यावर किती अन्याय होतोय. 6 महिन्यापासून पैसे आम्ही भरलेले आहेत, त्याचं व्याज शासन देणार का?
आणि जे नुकसान झाले, तुम्ही सौर ऊर्जाचा पंप देतो म्हणून त्यांना कोटेशन भरा, पंप देतो म्हणून त्यांना कोटेशन भरायचं पावर नाही, त्यांना कोटेशन भरायचा सुद्धा अधिकार नाही. मग तुम्ही 2 वर्ष आता अध्यक्ष महाराज एक मिनिट, अध्यक्ष महाराज जाऊ दे, मग बसतोच मी खाली.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या पाटील साहेब, प्रश्न घ्या.
आता मग काय प्रश्नच विचारतो अध्यक्ष महाराज.
अरे प्रश्न घ्या ना, प्रश्न पॉइंटेड प्रश्न विचारा. हा हा,
अध्यक्ष महाराज मला सांगा, तुम्ही 6 महिन्यापासून जर माझे कोणाकडे पैसे असतील तर मला व्याज मिळालं पाहिजे का नाही?
तोच प्रश्न मांडा आपण.
मला त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे का नाही? आपण किती दिवसामध्ये या लोकांना पंप देणार? यांचं झालेलं नुकसान भरून काढणार का? यांना व्याज आपण देणार का? आणि जे 11 युनिट आमच्या परभणीमधले गेलेले ते 11 युनिट आपण आणणार का? माझा दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये परभणी शहरामध्ये पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता अध्यक्ष महाराज. गेल्या 2 महिन्यापासून ते फेल आहे अध्यक्ष महाराज, 2 महिन्यापासून. आणि जवळपास त्याच्यावर जवळपास मला वाटतं 4 युनिट असे आहेत की तिथं जवळपास 100 ट्रान्सफॉर्मर त्याच्यावर आहेत. मग या अशा पॉवर युनिट परभणीमध्ये जिल्ह्यामध्ये मला वाटतं की 12-13 असतील. मग यांना स्टँड बाय एक सुद्धा दुसरं पॉवर युनिट नाही, ते दुरुस्तीला गेले म्हणून 2 महिन्यापासून पॉवर युनिट आमच्या परभणीला आहे अध्यक्ष महाराज. मग एखाद्या वेळेस जर आपल्याला एक दिवस लाईट नसेल तर कसं आपण जगू शकता का? मग आमच्या परभणीमध्ये यामध्ये 4 युनिट फेल झालेले, जवळपास 100 ट्रान्सफॉर्मर 2 महिन्यापासून बंद होते अध्यक्ष महाराज. मग असे ट्रान्सफॉर्मर जर पॉवर ट्रान्सफॉर्मर फेल असतील तर हे किती दिवसात तुम्ही रिप्लेस करणार?
चला मंत्री महोदय,
एक स्टँड बाय ठेवणार का? अशा प्रकारचे माझे 4 प्रश्न आहेत.
मंत्री महोदय उत्तर द्या.
मंत्री महोदय मॅडम, आपण परभणीचे आहात, आपण ऊर्जा मंत्री आहात, म्हणून आपण सकारात्मक उत्तर देता अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
चला,
मला थोडा वेळ द्या अध्यक्ष महाराज परत.
महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी लक्षवेधी सूचना या ठिकाणी मांडलेली आहे, परभणी जिल्ह्याच्या बाबतीमध्ये ती सूचना आहे.
नाही, सर्वाला देता येणार नाही.
परभणीमध्ये एकूण 26,275 लोकांनी सौर कृषी पंपासाठी या ठिकाणी पैसे भरले होते. त्यापैकी आतापर्यंत 15,772 लोकांनी एजन्सी, कुठल्या एजन्सीच्या द्वारे त्यांना ते सोलार पंप लावायचे ते सिलेक्शन केलेले आहे आणि त्यातली 9,961 लोकांचे पंप लागले गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांचा प्रश्न आहे की 6 महिन्यापासून अनेक लोकांनी पैसे भरलेले आहेत आणि तरी सुद्धा पंप त्यांचे आस्थापित झालेले नाहीत. मला सांगायचं आहे की 818 हे एवढे कृषी पंप धारक आहेत ज्यांनी पैसे भरून 6 महिने झालेले आहेत आणि त्यांचे अजून पंप लागलेले नाही. ते आपण अल्पेक्स कंपनीनी ह्या 818 लोकांना पंप बसवण्याचं त्यांना टार्गेट दिलेलं आहे, पण त्यांनी अजून ते टार्गेट पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे 10% पर पंप प्रमाणे त्या कंपनीकडून वसुली केल्या जात आहे अध्यक्ष महोदय. आणि ह्या माहिती घेतली असता ह्या सगळ्या 818 जे काही अपेक्स कंपनीकडून पंप लावणं अपेक्षित होतं त्यांच्या त्यांच्या शेतावरती त्या पंपाचं सगळं साहित्य त्या ठिकाणी गेलेलं आहे. जुलै एंडपर्यंत ह्या सगळ्या 818 लोकांना पंप त्या ठिकाणी लावून मिळतील. दुसरा प्रश्न, नाही, त्यामध्ये काही 4 ते 6 महिन्याचे आहेत 1134, 2 ते 4 महिन्याचे 470 आहेत आणि 0 ते 2 महिन्याचे 3000 आहेत. त्यामुळे आपण 120 दिवसाच्या आत ज्या शेतकऱ्यांनी कंपनीचं सिलेक्शन केलेलं आहे त्यांना पंप लावून देण्याची प्रक्रिया वेळेमध्ये पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही सगळी ऑनलाईन पद्धत आहे अध्यक्ष महोदय. आणि जी कंपनी वेळेवर त्या ग्राहकांना ज्यांनी पैसे भरले लावून देत नाही त्यांच्यावर तशा पद्धतीने दंड आकारला जातो. अध्यक्ष महोदय, यापूर्वी 3-3 4-4 वर्ष कोटेशनचे पैसे शेतकरी भरायचे पण त्यांना कोटेशन दिल्या जायचे नाही. पण आता आपण 120 दिवसाच्या आत त्यांनी सोलार पंपासाठी पैसे भरल्यानंतर कनेक्शन देतोय. त्यामुळे बघा अध्यक्ष महोदय, आमच्या जिल्ह्यामध्ये इतक्या वर्षामध्ये फक्त 4-5 हजार पर्यंत लोक कोटेशनची मागणी करायची की आम्हाला एजी पंपाला कनेक्शन पाहिजे. आणि आज आता ह्या मागेल त्याला सौर कृषी वाहिनी, सौर कृषी पंप आणि कुसुम बीच्या मुळे आज आमच्या जिल्ह्यामध्ये 26,275 लोकांनी ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मागणी केलेली आहे. त्यामुळे मागणी एवढ्या पटीने वाढलेली आहे, त्यामुळे तो वेळ लागतोय. आणि फक्त हा 818 शेतकऱ्यांचा विषय आहे, त्यांना ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत कनेक्शन लावून दिलं.